नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सत्तावीस एप्रिल, वार रविवार. तुम्हाला आपण चोपडाचा बैल बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, माळवी बैलांसाठी खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. या बाजारामध्ये माळवी, गावरान, शेरी अशा जातीच्या जोड्या जास्त करून आलेल्या असतात. खिल्लार जातीच्या जोड्या या बाजारामध्ये येत नाही. बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे, फुल बाजार भरलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण काही शेतकरी असतील किंवा छोटे व्यापारी असतील तर त्यांच्या आपण तुम्हाला नेहमी जोड्या दाखवत असतो. आता कसं आहे, शेतकऱ्याच्या जोड्या जास्त करून बाजारामध्ये येत नाही. कधीही शेतकरी मित्रांनो पोळ्यानंतर जोड्या विकत असतात. आता सर्व शेतकरी बांधव जोड्या खरेदी करत आहे. तर आपण आता इथं तुम्हाला कमी किमतीच्या पण जोड्या दाखवणार आहोत, पन्नास साठ हजार रेंजच्या, सत्तर हजार, ऐंशी हजार रेंजच्या. आणि व्यापाऱ्यांच्या ज्या दावणीच्या दावणीचे जे बैल आहे मित्रांनो, त्यांचे स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलला येतील दुपारी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, हे बघा खूप मोठा असा बाजार आहे. तिकडे ती गाडी लावलेली ना मित्रांनो, इथपर्यंत हा बाजार भरलेला असतो. चार पाच एकरचा एरिया आहे. हे बघा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, यांचा व्यवहार वगैरे चालू आहे या जोडीचा.
नाही ना बोल, तू एक शब्द बोल.
का रे, आम्ही काय टिंगल करायला आले का ते आले?
टिंगल नाही काका, माले बी भेटणार नाही जागा.
दे.
नाही रे काका, नाही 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 नाही
आता बोलू नको, नाही नाही करू नको. अरे आम्ही काय
काका, तो काकाला माहिती आहे, आपले हजार दोन हजार बिराय घ्या तुम्ही व्यापारी माल दिदेस म्हणे का माल.
मग
तो काकाला विचार को बी शब्द.
अरे नाही ना, पण पुरे होईल ना. अरे लेवाले भेटत नाही अरुण दादा रे.
अरे काहीच नाही रे काका, लेवाल बिन भेटत तू फोटो वाटेन कितला रुपये ना गोरा काल दिले तुला लागे सुकोले बी विचार.
मग असं इथे ना मग फोन पे आहे ना दादा?
हा फोन पे ते काही नाही.
हा ते काही नाही.
किती मागा ते
मागता एकावन्न हजार ना जोड
जोडी का? जोडी बरोबर. कुठले ती?
नेरी.
आम्ही नेरी.
तुम्ही नेरीची आहे का?
हो,
बरं, एकावन्न हजार रुपयाला मागितलेली आहे. गॅरंटी सर्व देत आहे आपण, दोन देऊन दाखवून पैसे.
सर्व दोन दिवस आकलून नाही
नाही ना, अंदरवाला काम नाही.
नाही खरीद नाही तुला अंदरवाला काम नाही हा.
नाही ना. अरे करना हिसाब रे, हिसाब करना, कर करना हिसाब.
तुले मी कधी नाही हिसाब तुमसाठीच करा नो, हिसाब करा नो, हिसाब करा नो.
ये भाडा, ये तो भाडा किती पावती.
नाही बाळ अरे काका
तर बघा मित्रांनो, या जोडीला एकावन्न हजार रुपयाला मागितली गेलेली जोड वगैरे बघा तुम्ही आता.
अरे मला हो दादा हे नंदी त्या बैलातले रुपया वाचले अशी झाला खोटं बोलून तर खोट्याचं पोट.
हे बघा, घेणारे पण व्यापारीच आहेत.
फक्त तू आला माणूस तीच नाही त्यानं बोलले तुम्ही
किती किंमत आहे भैया नागोरीची?
पन्नास.
पन्नास हजार रुपये का? तर बघा मित्रांनो, याची पन्नास हजार रुपये किंमत आहे. काँग्रेस जातीच असतो मित्रांनो, गुजरात साईडचे बैल असतात हे, पण आपल्या खानदेश भागामध्ये या जोडीला नागोरी बोललं जातं. हे बघा बैल बघा तुम्ही. तर बघा मित्रांनो, इकडं एक मोठी जोडी आहे, हिची तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगतो. हे बघा, किंमत किती हो जोडीची?
त्याची किंमत एक चाळीस.
एक चाळीस सांगायला आहे का?
हा,
दाताला किती?
दाताला सहा सहा.
दाताला सहा सहा, एक चाळीस सांगायची किंमत आहे. आता बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा तुम्ही, फक्त सहा सहा दाती जोडी आहे. कामाची गॅरंटी राहील पूर्ण. मा शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
किती किती जोड्या आणल्या तुम्ही?
इस्लापूर. मला बाब हे सात एक जोडी आहे.
सात एक जोड्या आहे का? बरोबर. काय नाव तुमचं?
प्रकाश गौडी, इस्लापूर.
काय बैल राहता का तुमच्याकडं?
हा, कायम.
काय काय बोलले तुमचं नाव?
प्रकाश गौडी.
हां हां. मोबाईल नंबर आहे तुमच्याकडं?
नाही, पोरगा पास आहे मनजोडे.
पोरगा पास म्हणजे मुलाजवळ आहे का? बरं, भावाला नाही का?
ती ना बैला बाकी नाही.
बरं बरं बरं. बाकीची बैल पण येत आहे का?
हा.
तर बघा मित्रांनो, विष्णापूरचे राहणार आहेत. जोडी बघू शकता तुम्ही, गॅरंटी राहील जोडीची, मोठी जोडी आहे. आता इकडे एक जोडी मित्रांनो, तुम्हाला हिची पण किंमत वगैरे सांगतो. किती किंमत आहे भैया जोडीची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत आहे का? कुठले हो तुम्ही?
नागलवाडीचे.
नागलवाडीची. गॅरंटी कामाची?
सर्व कामाची गॅरंटी.
सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. पूर्ण आहे का दाताला?
नाही करतात.
एक करता ती कामाची गॅरंटी राहील. नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
सत्तर अठ्ठावीस दहा एकोणचाळीस त्र्याऐंशी.
शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी का? नेहमी जोड्या आणता का तुम्ही? एकच आणली का बाजारामध्ये?
नाही अको येते.
म्हणजे इथं मागं आहे का जोड्या? बरं. तर बघा मित्रांनो, यांच्या पण जोड्या येत आहे बाजारामध्ये. ही जोड बघू शकता तुम्ही, गॅरंटी राहणार आहे. तर बघा मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडं जे आहेत मित्रांनो, काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत.
हो, किती किंमत आहे या जोडीची?
यांची पंच्याहत्तर या.
पंच्याहत्तर आहे का? किती जाती?
हे आता चालू पुरी झालेली.
चालू पुरे झालेले का? गॅरंटी भाऊ कामाची?
हा, पूर्ण गॅरंटी.
किती बैल आहे आज?
आज सहा.
हे पुढचे पण आपले का?
हा, ते बी आपले.
त्यांची किती सांगायला?
त्यांचे पैसडा या.
त्यांचे पासष्ट हजार सांगायला आहे. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहते का?
फुल गॅरंटी.
बरं बरं. कुठले तुम्ही राहणार?
इथले.
नंबर बोला बरं तुमचा.
चोपड्याचे.
नंबर बोला, नंबर.
नव्वद शहाण्णव अकरा तेवीस ब्याण्णव.
काय ना तुमचं?
बबलू बबलू पाटील.
बबलू भाऊ, बबलू पाटील. तर बघा मित्रांनो, तुम्हाला बबलू पाटील यांच्या जोड्या दाखवलेल्या आहे. आता ही जोड बघा तुम्ही.
किंमत रे
आता मित्रांनो इकडं काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बैल वगैरे, बैलांची क्वालिटी बघू शकता. गॅरंटी राहते मित्रांनो यांच्याकडे सुद्धा. सय्यद अमानत अली यांची दावण आहे. किती किंमत आहे भैया जोडीची?
एक चालीस.
एक चाळीस बोलने की क्या? कैसे दात में कर जाते.
कर दादा.
तर बघा मित्रांनो, जोडी बघा, करदात जोडी, गॅरंटी राहते मित्रांनो त्यांच्याकडून पण कामाची. आकडून पैसे असतात, नेहमी जोडे असतात बाजाराच्या दिवशी त्यांच्या. गावातले व्यापारी. क्या नंबर है तुम्हारा?
अमानत अली सही है.
नंबर बोलो.
नव्वद ग्यारह चौरासी एकोणऐंशी चालीस.
कितने बैल है आज अपने पास?
बैल आ रहे अभी बात.
और आ रहा है क्या?
हाँ, पच्चीस तीस बैल.
पच्चीस तीस बैल.
हाँ.
तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे पंचवीस ते तीस बैल आहे आज. अं, बैल आलेले नाही अजून, अं, येत आहे बाजारामध्ये. तर इकडे बघू शकता तुम्ही बाजार वगैरे. आता इकडे एक जोडी आहे मित्रांनो, बापू धनगर यांच्याकडं. तिची तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगतो. आता ही जोड बघा मित्रांनो तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची जोड आणलेली आहे. धरणगावचे व्यापारी बापू धनगर यांच्या दावणीला जोडी. जोड बघा तुम्ही आता. बापू किती मागितली जोड?
मागता साठ हजार मागता पाच हजार सांगून दिले.
असं आहे का? बरं बरं बरं
आता झाले नाही.
बरं.
या जोडीचा व्यवहार चालू होता मित्रांनो. आता ही जोड बघा तुम्ही, हिची पण क्वालिटी बघू शकता. मयूर कशी आहे दादाला ही जोडी?
दाताला सहा सहा दाते.
सहा सात आधी.
हो, दोन्ही पण.
अरे वा बाबा. तर बघा मित्रांनो, एवढी मोठी जोडी आहे, फक्त सहा सात आधी. अजून वाढतील मित्रांनो, अजून बनतील बैल. हाईट बघू शकता तुम्ही जोडीची, फक्त दाताला सहा सात दाते जोड बघा तुम्ही, काय जबरदस्त क्वालिटी आहे. काय मयूर भाऊ यांचे सांगायला?
यांचे एक एक्क्याण्णव सांगायचे.
एक एक्क्याण्णव सांगायची, गॅरंटी राहील पूर्ण.
हो, मग पुरी गॅरंटी, मारक्या बट्या उसपट्याचे मालक.
बरोबर.
अवताला आकलून पैसे आठ दिवस.
अवताला हाकलून पैसे आठ दिवस. तर बघा मित्रांनो, हाकलून पैसे असतील. जोडी बघू शकता तुम्ही, जबरदस्त क्वालिटी. किती जोडी आज?
आज आपल्याकडे पाच सात जोड्या आहे, बैल उतरताय बारे.
अजून बाकीचे उतरताय का?
हो.
बरोबर. तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही. काय या जोडीला काही मागणी वगैरे लागलेली का?
हा, मागायचंय.
कितीला?
एकतीस पर्यंत मागताय.
एक तीस पर्यंत मागितली गेलेली आहे का?
हो.
बरोबर. हे पण आपले का?
हा, आपला आहे, ते जोडच्या येतोय.
त्याचा जोडचा येतोय का?
हो.
बरोबर.